शेजाऱ्यासोबत संबंध ठेवायला अडथळा येत होता म्हणून चक्क पत्नीने आपल्या सख्या नवऱ्याला संपवलं. पुण्याला हादरून टाकणारी काय आहे ही घटना, सविस्तर बघूयात. मंडळी, दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी पुण्यातील प्रसिद्ध उद्योजक आणि भाजपा आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलीस तपासानुसार त्यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांनीच त्यांच्या हत्येची सुपारी दिली होती असं समोर आलं आहे. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या सतीश वाघ यांचे एका अज्ञात व्यक्तीने अपहरण केले. त्यानंतर चालत्या गाडीतच त्यांची तीक्ष्ण शस्त्राने हत्या करण्यात आली. यात त्यांच्या शरीरावर तब्बल बहात्तर वार आढळले. मृतदेह शिंदवणे घाटातील निर्जन स्थळी फेकून देण्यात आला होता. पोलीस तपासात यामध्ये उघड झालं आहे की मोहिनी वाघ यांचे शेजारी राहणाऱ्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते आणि सतीश वाघ हे यांच्या प्रकरणामध्ये प्रेम प्रकरणामध्ये अडथळा ठरत होते. त्यामुळे मोहिनी वाघ यांनी पाच लाख रुपयांची सुपारी देऊन आपल्या पतीची हत्या घडवून आणली. या अटक प्रकरणात आतापर्यंत पाच जणांना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये मुख्य आरोपी म्हणजे स्वतःची पत्नी असलेल्या मोहिनी वाघ. या मोहिनी वाघचा ज्यांच्याशी प्रेम संबंध होता तो अक्षय जावळकर, विकास शिंदे, अतिश जाधव आणि सतीश वाघ यांचा हत्या करणारा, खून करणारा, सुपारी घेणारा पवन कुमार शर्मा. मंडळी, पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून मुख्य सूत्रधार मोहिनी वाघ हिला सध्या अटक केली आहे. तर या घटनेने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांचे शेजारी राहणाऱ्या अक्षय जावळकर यांच्यासोबत प्रेमसंबंध होते असं पोलीस तपासात उघड झालं आहे. सतीश वाघ हे या संबंधात अडथळा ठरत असल्याने मोहिनी वाघ यांनी पाच लाख रुपयांची सुपारी देऊन त्यांच्या पतीची हत्या घडवून आणली होती. या प्रकरणात मोहिनी वाघ आणि अक्षय जावळकरसह इतर तीन जणांना अटक करण्यात आली आहे. पोलीस तपासानुसार मोहिनी वाघ या हत्येचा मुख्य सूत्रधार आहेत. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोलीस अधीक्षक या प्रकरणात अधिक तपास करीत आहेत. मंडळी, या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.